लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा. सावनेर कळमेश्वर विधानसभा मतदारसंघ राज्यातील संवेदनशील मतदारसंघ मानला जातो. त्यामुळे आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने नागपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी विपीन इटनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर उपविभाग अनिल मस्के यांच्या मार्गदर्शनात सावनेर शहरामध्ये दंगारोधी दस्त्यासहित सावनेर शहरातील प्रमुख चौकातून रूट मार्च करण्यात आला. यावेळी संपूर्ण पोलीस यंत्रणा व दंगारोधी दस्ता या रूट मार्चमध्ये सामील झाले. यानंतर सावनेर येथील गांधी चौकामध्ये दंगारोधी दस्त्याद्वारे दंगानिरोधक मॉक ड्रिल सादर करण्यात आली. यावेळी सावनेर शहरात दंग्याची परिस्थिती उभारल्यास दंगारोधी दस्ता कशाप्रकारे दंग्यावर कार्यवाही करेल याचे सादरीकरण करण्यात आले. रूट मार्च दरम्यान सावनेर शहरात विधानसभा निवडणुकीच्या काळात शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचे आवाहन उपविभागीय अधिकारी सावनेर उपविभाग अनिल मस्के यांनी केले.